खेड्यापाड्यातून आलो. आज विनोद कुलकर्णी यांनी हा साहित्य संमेलनाचा घाट सातारमध्ये घातला. आम्ही जरी त्यांच्यासोबत असलो तरी सातारला संमेलन मिळावं ही त्यांची मनापासूनची इच्छा होती, शिवेंद्र महाराजांची इच्छा होती आणि त्या इच्छेतून हे संमेलन पार पडते. आणि यामध्ये एक लक्षात आलं की आपल्या साताऱ्यात काय चांगलं आहे, सांस्कृतिक वैभव केवढं मोठं आहे, साहित्यिक वैभव केवढं मोठं आहे, कवी साहित्यिक ही सगळी मंडळी किती आहेत ही या निमित्तानं आपल्या लक्षात आलं. सूत्रसंचालक किती आहेत आणि सगळ्याच गोष्टी या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या समोर आल्या. आज रवींद्र कोकरे यांची कथा सादर झाली. कथाकार म्हणून तर ते आहेतच मोठे, पण त्यांची जी वाणी आहे ती इतकी उत्तम आहे आणि ज्याला त्यांनी या वैखरीचा जागर लिहिलाय. म्हणजे या निमित्तानं इतके अनुभव येत असतात तुम्हाला. तुम्ही ज्या ज्यावेळी कथाकथनाला भाषणाला बाहेर बाहेर फिरत असता त्यावेळी इतके अनुभव येतात, ते अनुभव सगळे त्यांनी यामध्ये लिहिलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एका निरक्षर अशिक्षित कुटुंबातून येऊन, शेतकरी कुटुंबातून येऊन इथपर्यंतचा प्रवास करणं ही खूप मोठी गोष्ट असते आणि ती गोष्ट त्यांनी केलेली आहे. खरं म्हणजे ही आपल्या सगळ्यांची गरज आहे, छत्रपतींचे विचार समजून घेणं. त्यांचे विचार हे फक्त लढाईपुरते मर्यादित नव्हते, अर्थकारण असेल, भाषा असेल, अगदी व्यक्तिमत्व विकासामध्ये बसणारी सगळ्या गोष्टी आहेत. पोशाखापासून वाणी असेल, वागणं असेल, या सगळ्या गोष्टी छत्रपतींच्या व्यक्तिमत्वामध्ये येतात. पण आपण त्यांना फक्त कुठेतरी गाडीवर त्यांचं नाच करायचा नाही वगैरे अशा प्रकारेच त्यांना समजून घेतो, खऱ्या अर्थानं त्यांना समजून घेत नाही. त्यांचं चरित्र वेगवेगळ्या अंगानं वाचलं गेलं पाहिजे. हनुमंत पवार यांनी त्यांना शिकवता शिकवता त्यांनी हंबीरराव मोहितेंवर एक चरित्र लिहिलं आणि ते इतकं सुंदर होतं. आणि त्या निमित्तानं त्यांनी खूप प्रवास केला, वेगवेगळे किल्ले पाहिले, त्यांच्या मूळ गावी ते जाऊन आले. आणि मग नंतर मी त्यांना म्हटलं की तुम्हाला ऐतिहासिक लेखनाचा चांगला अंग आहे, तुमचं संशोधन चांगलं आहे, तर तुम्ही याच प्रकारची पुस्तकं लिहिली पाहिजेत. म्हणजे वेगवेगळ्या कथा कादंबऱ्या लिहिण्यासाठी वेगवेगळे लेखक असतात, पण एखाद्याला एखाद्या गोष्टीमध्ये आवड असते, तर त्या पद्धतीनं हनुमंत पवार यांनी आता हे छत्रपतींना समजून घेऊया हे पुस्तक लिहिले आणि अतिशय वाचनीय असं हे पुस्तक आहे. मी ज्यावेळी महाराजांचं एक पुस्तक केलं होतं, जगातील सर्वोत्तम राजा छत्रपती शिवाजी महाराज, त्यावेळी एक काशीनाथ मडवी नावाचे कोकणातले लेखक होते, त्यांनी महाराजांची शंभर गुणवैशिष्ट्ये त्यात लिहिलेली होती. प्रत्येक गुणवैशिष्ट्य म्हणजे महाराजांच्या कर्तव्य तत्परता, म्हणजे आता आपण जे म्हणतो की काय त्याला म्हणतात की एखाद्या कामावर असताना एखादा जर कुणी गेला तर त्या जागी कुणाला तरी नोकरी मिळते, पण महाराजांनी त्या काळात पाळण्यातल्या बाळाला सुद्धा ती वस्त्र दिलेली आहेत सरदारकीची वगैरे. किंवा लढाईच्या काळामध्ये सगळे दिवे सगळे बंद झाले पाहिजेत, झाडांना हात लावू नका, शेतकऱ्यांना त्रास देऊ नका, कितीतरी गोष्टी आहेत. आणि महाराज ज्यावेळी आग्र्यावरून त्यांनी स्वतःची सुटका करून घेतली, सुटका करून घेतली म्हणजे त्यांनी ते इतकं मायक्रो प्लॅनिंग ज्याला म्हणतो ते प्लॅनिंग केलं. आणि त्यावेळी जे तिथून आग्र्यावरून ते पुण्यापर्यंत आले, वेगवेगळे पोशाख बदलत, वेगवेगळ्या भाषा बोलत, म्हणजे हे व्यक्तिमत्व किती अगाध असेल तर ते सगळं व्यक्तिमत्व आपल्याला या काळातही उपयोगी पडतं, लागू पडतं. पण या विषयाची वेगवेगळी पुस्तकं येणं फार गरजेचं आहे. आणि हनुमंत पवार यांनी फार सुंदर लेखन केले. ते पुस्तक खरंच सगळ्यांनी वाचावं असं आहे. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देते. आणि अजूनही संभाजी महाराजांच्या वरचे असेल किंवा अनेक पुस्तकं त्यांनी ऐतिहासिक लिहावी, कारण ते लेखन करणं, खरा इतिहास लोकांना समजावून सांगणं हे फार गरजेचं आहे असं मला वाटतं. धन्यवाद.